मैत्रिणींनो, पावसाळा आलाय आणि पावसाचं पाणी सतत आपल्या केसांवर पडत असतं. केस ओले राहिल्यामुळं केस घाण व्हायला लागतात, केसांचा आपल्या उग्र वास यायला लागतो, बरोबर? तर याला पर्याय म्हणून आपण केस खराब झाले की सतत हेअर वॉश करतो, पण फक्त हेअर वॉशनी तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? पावसाळ्यात केसांची जी वाट लागते त्याला रिपेअर करण्यासाठी फक्त शॅम्पूने हेअर वॉश न करता तुम्ही त्यात काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स ॲड करून तुमचे केस छान निरोगी आणि हेल्दी ठेवू शकता. तर हे कसं, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यंदाच्या पावसाळ्यात तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच यूज करून बघा. अनेक ब्युटी एक्सपर्ट्स आणि डर्मटोलॉजिस्ट केस स्वच्छ करताना पाण्यात शॅम्पू मिक्स करून मगच लावायचा असा कायम सल्ला देतात. मात्र घाई गडबडीमध्ये किंवा बऱ्याचदा आपण कंटाळा करतो म्हणून अनेक महिला शॅम्पू थेट हातावर घेऊन केसांवर लावतात आणि केस पाण्याने स्वच्छ करतात. म्हणून सगळ्यात पहिली सवय तुम्ही ही लावून घ्या, कारण केसांवर शॅम्पू पाण्यात मिक्स करून लावल्यानं तुम्हाला अनेक फायदे होतात. आता पावसाचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये केसांमध्ये कोंडा वाढण्याची शक्यता असते, कारण दमट वातावरणामुळे केस अतिशय चिकट आणि तेलकट होऊन जातात, केसांची गुणवत्ता खराब होऊन जाते. तर तुम्ही शॅम्पूमध्ये नैसर्गिक गोष्टी ॲड करून केसांची काळजी घेऊ शकता. तुळस, कोरफड, लवंग, कढीपत्ता आणि गुलाब पाणी हे सगळे घटक आयुर्वेदात केसांसाठी रामबाण उपाय मानले जातात. तुळस आणि लवंग यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे आपल्या स्कॅल्पमधील इन्फेक्शन हे दूर होतं. कोरफड केसांना मऊ करतं आणि स्कॅल्प इरिटेशन पासून सुद्धा मुक्तता मिळते. गुलाब पाणी केसांना छान फ्रेग्रन्स देतात आणि नॅचरल कंडिशनरचं काम सुद्धा करतं. तर हे सगळे इन्ग्रेडियंट 2 ते 3 कप पाण्यात उकळा, गार होऊ द्या आणि नंतर हे पाणी तुमच्या शॅम्पूमध्ये थोडं थोडं मिसळा. दरवेळी केस धुताना हे मिश्रण तुम्ही वापरा, तुम्हाला याचा बऱ्यापैकी रिझल्ट नक्कीच दिसेल. याचा ना एक जबरदस्त फायदा असा होतो की हे पाणी तुमचा शॅम्पू जरी केमिकल्सचा असला तरी त्याचा उग्र परिणाम हा कमी करतो आणि केसांना छान पोषण देतो. शिवाय केसांना येणारा विचित्र वास, घाण, ऑइलीनेस सगळं हळूहळू गायब व्हायला मदत होते. आणि हो, केस धुताना हे औषधी पाणी शॅम्पूमध्ये मिसळून वापरायचं आणि शेवटी केसांवर 1 कप हेच पाणी शेवटच्या रिन्ससाठी वापरलं तर केस खूप सॉफ्ट आणि फ्रेश वाटतात. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नेक्स्ट म्हणजे पावसात केस हे फार गळायला लागतात. यावर एक इझी ट्रिक म्हणजे 2 चमचे चहा पावडर 1 कप पाण्यात 10 मिनिटं उकळून घ्या, थंड झाल्यावर गाळून घ्या. ह्यात तुम्ही तुमचा जो कोणता रेग्युलर शॅम्पू आहे तो ॲड करा आणि केस धुवा, किंवा केस धुतल्यानंतर हे पाणी शेवटी केसांवर टाकलं तरी चालेल. यात टॉक्सिन्स असतात जे केसांची मुळं मजबूत करतात आणि गळती कमी करतात. शिवाय केस जरा जाडसर आणि चमकदार दिसतात. ज्यांच्या केसांमध्ये ऑइलीनेस जास्त असतो त्यांच्यासाठी हे खास रिन्स खूप जास्त फायदेशीर ठरू शकतात.
आणखी एक सोपा उपाय म्हणजे ब्राह्मी आणि भृंगराज हे दोन आयुर्वेदिक घटक म्हणजे केसांसाठी जणू काही अमृतच आहेत. तुम्ही 1 चमचा ब्राह्मी पावडर आणि 1 चमचा भृंगराज पावडर 1 कप पाण्यात 10 मिनिटं उकळून घ्या. ते गार झाल्यावर गाळून घ्या. हे औषधी पाणी शॅम्पूमध्ये थोडं मिसळा किंवा शेवटच्या रिन्ससाठी वापरा. यामुळे केस गळणं थांबतं, डोकं शांत राहतं आणि केसांना अगदी नॅचरल मजबूती येते. या छोट्याशा पण इफेक्टिव्ह स्टेप्स तुमच्या हेअर केअर रुटीनमध्ये नक्की ॲड करा. केसांचा ओलावा यामुळे टिकून राहतो, स्कॅल्पची स्वच्छता आणि केसांना आवश्यक पोषण या सगळ्यामुळे नक्कीच मिळतं. तर मैत्रिणींनो, पावसाळा असो किंवा कुठलाही ऋतू, केसांचं आरोग्य तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी 100 उपाय करण्याऐवजी हे काही सोपे उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आता हेअर वॉश करताना ही ट्रिक नक्की यूज करून बघा. तर तुम्हाला अजून कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लोकमत सखीला फेसबुकला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.